नमस्कार, स्वागत आहे आपलं सर्वांचं माझ्या Mangalam Recipesमध्ये. तर मैत्रिणींनो, Mangalam Recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत बटाट्याचे छान टम्म फुगलेले कुरकुरीत असे पकोडे बनवणार आहोत, म्हणजे बटाट्याचे भजे बनवणार आहोत आपण. त्यासाठी अशा प्रकारे आपण हे चिप्स बनवून घेतलेले आहेत आणि आता हे पाण्यातून आपण काढून घेऊ. आणि बघा, अशा प्रकारे आपण हे निथळून घेतलेले आहे आणि आता आपण एका कपड्यावरती हे पसरवणार आहोत. म्हणजे याचं जे पाणी असतं ना, हे थोडंसं आपण डीप करून घेणार आहोत. तर इथे आपण हे 2 बटाट्याचे चिप्स घेतलेले आहेत, म्हणजे काप घेतलेले आहेत. तर हे आता पूर्ण असे पसरून घेऊ आपण आणि वरतून थोडंसं असं डीप म्हणजे कपड्याने थोडंसं असं डीप करून घेऊ पाणी. असं केल्याने काय होतं, डीप केल्याने ते बॅटर जे असतं आपलं ते छान याला चिपकतं आणि छान टम्म फुगण्यासाठी ते मदत होते. म्हणून असं करून केव्हाही बटाट्याचा जो पकोडा आहे तो तळायचा असतो, बॅटर व्यवस्थित बसतं त्याला. तर आता बघा, याचं थोडंसं आपण अशा प्रकारे डीप करून घेणार आहोत किंवा तुम्ही फॅनखालीसुद्धा ठेवू शकता. आणि आता आपण बॅटर बनवून घेऊ. तर इथे बघा, हे डाळीचं पीठ घेतलेलं आहे 1 वाटी हरभरा डाळीचं, 1.5 चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, त्याचबरोबर हा ओवा घेतलेला आहे आपण, तो असा चोळून आपण घालून घ्यायचा आहे. चिली फ्लेक्स घेतलेला आहे 1 चमचा, कोथिंबीर, चवीनुसार मीठ. आणि आता हे मिक्स करून घेऊ. आपल्याला सोडा वगैरे घालायचा नाही आहे, बिना सोडाच आपण कुरकुरीत अशी भजी बनवणार आहोत, बटाट्याचे पकोडे छान. आणि आता हे भिजवून घेऊ. आपली हळद राहून गेलेली होती, ती हळद घालू आपण. परत थोडंसं पाणी घालू. अगदीच पातळ करायचं नाही किंवा अगदीच दाटसर ठेवायचं नाही आहे. आपल्या बटाट्याला पण छान कोट झालं पाहिजे, त्या अंदाजाने आपल्याला व्यवस्थित असं ठेवायचं आहे. पातळ केलं म्हणजे काय होईल की त्या बटाट्याला जे आपण कोट करू म्हणजे डीप करू ते चिपकणार नाही, आणि अगदीच घट्ट केलं म्हणजे भजी जास्तच तेही छान लागत नाही, जास्त दाटसर याचे.
तर इथे आपण पीठ भिजवून घेतलेलं आहे. तर आता हे थोडंसं आपण एक 10 मिनटासाठी असं थोडंसं आपण रेस्ट करायला ठेवू आणि झाकण ठेवू. लागलं तर नंतर पाणी घालू थोडं. तर इथे 10 मिनटं झालेले आहेत. आता आपण पकोडे तळून घेऊ. तेलसुद्धा ठेवलेलं आहे आपण, तापवायला ठेवलेलं आहे. थोडंसं अगदी अगदी थोडंसं पाणी घालू, मिक्स करू व्यवस्थित. तर इथे आपलं तेलसुद्धा तापलेलं आहे. आणि आता बॅटरमध्ये आपल्याला सोडा तर आपण घातलेला नाही आहे किंवा घालायचाच नाही आहे आपल्याला. तर आपण काय करणार आहोत, हे इथे गरम तेल घालणार आहोत. मिक्स करून घेऊ व्यवस्थित. तर इथे आपलं तेल छान तापलेलं आहे. आता आपण हे पकोडे सोडणार आहोत. तर बघा अशा प्रकारे कोट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. हे बघा इथे आपल्याला कढईमध्ये सोडायचं आहे. तर अशाच प्रकारे छान आपण हे सोडून घेणार आहोत तेलामध्ये पकोडे तळण्यासाठी. थोडंसं अशा प्रकारे बघा, बघा किती छान फुगलेलं आहे. तर सर्वच आपले बटाट्याची भजी फुगून आलेले आहेत, छान टम्म असे फुगलेले आहेत बघा. पलटी करून घेऊ आपण. तर हे छान मस्त कुरकुरीत असे तळून झालेले आहेत. आता हे काढून घेऊ आपण, तेलाच्या बाहेर काढून घेऊ. तेल निथळून घ्यायचं छान. तर अशाच प्रकारे छान सर्व बटाटा भजी आपण तळून घेणार आहोत. तर हे बघा हेही छान फुगून आलेले आहेत. जे आधी घातले आहे ते पलटी करून घेऊ. तर आता हेही काढून घेऊ. तर इथे छान आपले टम्म फुगलेले असे कुरकुरीत बटाटा भजी तळून झालेले आहेत. तर आता हे आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. तर मैत्रिणींनो अशा प्रकारे आपले बिना सोडा न घालता टम्म फुगलेले असे बटाटा भजी कुरकुरीत छान असे तयार झालेले आहेत. तर मैत्रिणींनो अशा प्रकारे तुम्हीसुद्धा करून बघा. अगदी छान असे बघा किती छान असा टम्म फुगलेले आहे आपले भजी. तर मैत्रिणींनो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.